नमस्कार आणि सप्रेम जयभीम. डॉ.आंबेडकरांच्या सहवासात या डॉ. सविता भिमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या 32व्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले वरळी बुद्धविहारातील डॉ. आंबेडकरांचे भाषण. या भागात आपण पाहणार आहोत हिंदु कोड बिल वादविवाद. हिंदु कोड बिल वादविवाद. 5 फेब्रुवारी रोजीच लोकसभेत हिंदु कोड बिल मांडले जाण्याची शक्यता होती. लोकसभेचे सभापती मावळंकर, राष्ट्रपती डॉ. राजेंद्र प्रसाद, उपपंतप्रधान व गृहमंत्री सरदार पटेल व इतर सनातनी काँग्रेसजनांचा हिंदू कोड बिलाला तीव्र विरोध होता. सर्व सनातन्यांनी विरोधकांची फळीच उभारली होती. बिर्ला, बजाज हे भांडवलदार देखील त्या बिलाच्या विरोधात होते. त्यांनी आपापल्या परीने सरकारवर वजन आणण्याचा प्रयत्न सुरू केला होता. विरोधकांचे मुख्य जे आक्षेप होते ते असे: 1. या विषयावर लोकांचा कौल घेतलेला नाही, त्यामुळे ते विधेयक घाईघाईने लोकसभेत संमत करून घेऊ नये. 2. अशा प्रकारचे क्रांतिकारक सामाजिक परिवर्तन घडवून आणण्यास काळ अनुकूल नाही, त्यामुळे हे वादग्रस्त विधेयक विचारात न घेता अनुकूल परिस्थितीची वाट पाहावी. हे विधेयक जर संमत केले तर हिंदू समाजाचे विभाजन होईल. 4. सध्याची लोकसभा राज्यांच्या विधिमंडळातून म्हणजेच अप्रत्यक्ष मतदान पद्धतीने अस्तित्वात आलेली असल्याकारणाने अशा मूलगामी विषयावर कायदा करण्याचा अधिकार लोकांनी तिला दिलेला नाही. 5. सध्याचे सरकार राष्ट्राचे काळजीवाहू सरकार आहे असे स्वतःला म्हणविते. अशा काळजीवाहू सरकारला संपूर्ण देशाच्या सामाजिक जीवनावर परिणाम करणाऱ्या विषयावर कायदा करण्याचा अधिकारच नाही. असमानतेवर आधारलेल्या हिंदू समाजाला समतेच्या चौकटीत पुनर्रचना करून बसविण्याचे डॉ. आंबेडकरांचे महान स्वप्न होते. त्यासाठी ते जीवाचे रान करून रात्रंदिवस झटत होते. त्यांनी स्वतःच्या प्रकृतीचीही काळजी घेतली नाही. परिणामी त्यांची प्रकृती तर ढासळलीच, पण दृष्टीही अधू झाली. लोकसभेच्या सभासदांना हिंदू कोड बिलाबद्दलची वस्तुस्थिती स्पष्ट व्हावी या हेतूने साहेबांनी 39 पानी असलेली एक पुस्तिका छापून वाटली होती. या छापील पुस्तिकेत देशभरातील निरनिराळ्या थरातील प्रतिनिधींशी चर्चा करून मूळ हिंदू संहितेत म्हणजेच हिंदू कोड बिलात आपण काय आणि कसा फरक केलेला आहे याचे सखोल विश्लेषण साहेबांनी केले होते.
पंतप्रधान नेहरू नुकतेच अमेरिकेचा दौरा आटोपून आले होते. साहेबांनी नेहरूंची भेट घेऊन बिल मांडण्याविषयी संमती मिळविली. नेहरूंनी साहेबांना हे बिल संमत करणारच असे आश्वासन दिले. इतकेच नव्हे तर नेहरू जाहीरपणे घोषणा करीत होते की लोकसभेने हे बिल, हिंदू कोड बिल जर संमत केले नाही तर आपले सरकार राजीनामा देईल. त्याही पुढे जाऊन नेहरूंनी आवेशपूर्ण जाहीर केले की I will swim or sink with Hindu Code Bill. पंतप्रधान नेहरू या बिलाविरुद्ध नव्हते, पण सभापती मावळंकर, राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद, गृहमंत्री वल्लभभाई पटेल हे उघडपणे विरोधात होते. अशा गढूळ वातावरणात डॉक्टर साहेबांनी हिंदू कोड बिल लोकसभेमध्ये 5 फेब्रुवारी 1951 रोजी मांडले. अपेक्षेप्रमाणे त्यावर मोठा गदारोळ उठला. शिखांचे प्रतिनिधी सरदार हुकुमसिंग कट्टर हिंदुवादी होते. पंडित ठाकूरदास भार्गव यांनीही बिलास तीव्र विरोध केला. विरोधकांच्या टीकेला मुद्देसूद व समर्पक विश्लेषण करून साहेबांनी उत्तरे दिली. 3 दिवस वादविवाद चालला, पण बिलाच्या विरोधकांचे समाधान होईना आणि ते होणेही शक्य नव्हते, कारण सनातनी लोकांनी कुठल्याही परिस्थितीत बिल संमत न होऊ देण्याचा निश्चयच केला होता. शेवटी सप्टेंबर 1952मध्ये भरणाऱ्या लोकसभेच्या अधिवेशनापर्यंत हिंदू कोड बिलावरील चर्चा स्थगित करण्यात विरोधकांना यश आले. डॉक्टर साहेब अतिशय निराश झाले, परंतु त्यांनी धीर सोडला नाही. मी देखील त्यांना धीर देत असे की अजूनही वेळ गेलेली नाही, 7-8 महिने वाट पहा, कदाचित या अवधीत जनमत जागृत होईल, विरोधकांचेही मत परिवर्तन होईल, धीर सोडू नका. साहेब अतिशय खिन्न दिसत असले तरी हिंदू कोड बिल सप्टेंबरात संमत करून घेण्याची त्यांची जिद्द कायमच होती. एक अस्पृश्य मंत्री हिंदू धर्माला भ्रष्ट करीत आहे अशी ओरड सनातन्यांनी धर्माच्या नावाखाली सुरू करून लोकांना भडकवण्यास सुरुवात केली. भाषणे, निदर्शने व जाहिराती देऊन सरकारविरुद्ध व साहेबांविरुद्ध टीकेचे मोहोळ उठविले. पार्लमेंटसमोर भाडोत्री निदर्शक निदर्शने करू लागले होते. एकदा तर एका निदर्शकाचे टोळके आमच्या बंगल्यात घुसून घोषणा देऊ लागले. तेव्हा सुरक्षा रक्षकांनी त्यांना बाहेर काढले. साहेबांना खुनाची धमकी देणारी पत्रेही येत होती, पण साहेब न डगमगता बिलाचे समर्थन करीत होते. दुर्दम्य इच्छाशक्ती.
हिंदू कोड बिलासंबंधी एकूण राजकीय घडामोडींमुळे साहेब खिन्न होत असत. तेव्हा मी त्यांना धार्मिक कार्याकडे ओढण्याचा प्रयत्न करीत असे. मी त्यांना म्हणत असे की आता आपण आपले लक्ष धम्मकार्याकडे केंद्रित करून राजकारणाऐवजी धर्मकारण करूया. या धम्मकार्यासाठी त्यांना हुरूप येत असे. मी भारत बौद्धमय करीन ही त्यांची घोषणा म्हणजेच त्यांच्या दुर्दम्य इच्छाशक्तीचेच लक्षण आहे. एका पत्रात ते दादासाहेबांना लिहितात. 3 एप्रिल 1951. प्रिय भाऊराव, आपली सर्व पत्रे पोहोचली. त्या सर्वच पत्रांना उत्तर देत आहे. माझी स्वतःची मी अधिक काळजी घेत आहे. आता अधिक काळ कशाला जगायचे असे मला वाटत असे, पण मी भगवान बुद्ध आणि बौद्ध धर्माची कामे हाती घेतल्याने मला आणखी काळ जगलेच पाहिजे. आजची माझी इच्छाशक्ती मी अधिक काळ जगावे अशीच आहे. माझे वयोमान पाहता माझ्या प्रकृतीत काहीसे नवचैतन्य पुन्हा निर्माण झाल्याचे तुमच्याही दृष्टोत्पत्तीस येईल. साहेबांचा वाढदिवस. 14 एप्रिल 1951 रोजी साहेबांचा 59वा वाढदिवस देशभर धूमधडाक्यात साजरा झाला. त्याच दिवशी आमच्या बंगल्यावर साहेबांसह माझा व साहेबांच्या इतर प्रमुख सहकाऱ्यांचा एक ग्रुप फोटोही घेण्यात आला. माझ्या नेमाप्रमाणे मी रात्री 12ला साहेबांना हार्दिक शुभेच्छा दिल्या होत्या हे वेगळे सांगायलाच नको. 1952च्या निवडणुकीचे वारे. भारतीय घटनेनुसार 1952 साली पहिली सार्वत्रिक निवडणूक जवळ येत होती. त्या दृष्टीने प्रत्येक पक्ष मोर्चेबांधणी करीत होता. निवडणुकीत सहकार्य करण्याच्या दृष्टीने बोलणी चालू होती. जेवताना, फिरायला जाताना, कधी हिरवळीवर बसले असताना या संबंधात चर्चा होत असत. काँग्रेस, जनसंघ, हिंदू महासभा व कम्युनिस्ट इत्यादी पक्षांबरोबर सहकार्य वा युती करणे साहेबांच्या तत्त्वात बसण्यासारखे नव्हते. आमची त्याबाबत बरीच चर्चा चालत असे. शेवटी समाजवादी पक्षासमवेत निवडणुकीत सहकार्य करण्याचे ठरवून शेतकरी कामकरी पक्षाचे नेते केशवराव जेधे, शंकरराव मोरे आणि भाऊसाहेब राऊत यांना शेड्यूल कास्ट फेडरेशनने पाठिंबा द्यावा असे ठरले. शेड्यूल कास्ट फेडरेशनची निवडणूक निशाणी. पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीच्या दृष्टीने विचारविनिमय, पक्षाचा प्रचार, उमेदवारांच्या याद्या, उमेदवारांची निवड, इतर पक्षांबरोबरची सहकार्याची बोलणी करणे, त्याचबरोबर कायदा खात्यातील कामाचा बोजा, तशात निवडणूक येऊ घातल्याने त्यांच्या खात्यास निवडणूक संबंधी प्रचंड काम होते.
निवडणूक संबंधी प्राथमिक गोष्टीचे सहकाऱ्यांना मार्गदर्शन करणे अशा कितीतरी कामांचा बोजा त्यांच्या शिरावर होता. ते अतिशय शिणून गेले होते. दिल्लीहून बाहेर काढण्याशिवाय मार्ग नव्हता. म्हणून मी त्यांच्या सेक्रेटरीच्या मदतीने उत्तर प्रदेशमधील राणीखेत येथे विश्रांतीला जाण्याचा कार्यक्रम आखला. त्याप्रमाणे विश्रांतीसाठी मी त्यांना घेऊन गेले. राणीखेतच्या विश्रामगृहात आमचा मुक्काम होता. जूनच्या मध्यावर आम्ही राणीखेतला गेलो आणि 2 जुलै रोजी दिल्लीला परत आलो. राणीखेतची विशेष आठवण राहण्याचे कारण असे की शेड्यूल कास्ट फेडरेशन व नंतर रिपब्लिकन पक्षाची निवडणूक निशाणी म्हणून निवडलेली हत्ती ही निशाणी राणीखेतला विश्रांतीच्या दरम्यान आम्ही निवडली आहे. त्याचे असे झाले की मुंबई सरकारच्या मुख्य सचिवांनी आगामी होऊ घातलेल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीच्या संबंधाने सर्व पक्षांच्या प्रतिनिधींची बैठक बोलावली होती. त्या बैठकीचे निमंत्रण साहजिकच शेड्यूल कास्ट फेडरेशनचे सेक्रेटरी राजभोज यांना आले होते. तेव्हा त्या बैठकीत पक्षाचे बोधचिन्ह म्हणजेच निवडणूक निशाणी काय सांगावे अशी पत्राद्वारे राजभोजनी साहेबांना विचारणा केली होती. राणीखेतला पोहोचल्यावर आमचा त्याबाबतीत विचारविनिमय चालला होता. साहेबांच्या मते निवडणूक निशाणी उठावदार आणि पटकन लक्षात येईल अशी असावी. कोणाचाही त्या बाबतीत गोंधळ उडणार नाही, कारण भारतात बहुसंख्य नागरिक अडाणी आणि अशिक्षित आहेत. निरीक्षर वा अडाणी माणसालाही निशाणी पटकन समजावी म्हणून निशाणी एखादी वस्तू किंवा प्राणी असावा. प्राण्याचा विचार निश्चित केल्यावर तो कोणता असावा असा आम्ही खल सुरू केला. वाघ, सिंह, हत्ती, घोडा, उंट, बैल, गाय इत्यादी प्राण्यांचा विचार करता मी म्हणाले, हत्ती हा प्राणी सर्वात पटकन लक्षात येणारा आणि अगदी वेगळा आहे. आणि विशेष म्हणजे हत्तीला बौद्ध धर्मातही विशेष स्थान आहे. मला हत्ती आठवण्याचं मुख्य कारण म्हणजे मी अजिंठा आणि वेरूळ येथील बौद्ध गुंफांमधील हत्तीची अनेक कलात्मक शिल्पे पाहिली होती. अजंठा लेण्यातील बोधिसत्व असलेल्या हत्तीची चित्रकथाही माझ्या लक्षात होती. साहेबांच्या मनातही हत्तीच होता. मी पटकन हत्ती सुचविण्याचे मुख्य कारण म्हणजे बौद्ध धर्माचा जो अभ्यास साहेब माझ्याकडून करून घेत होते तो होय.
पुढील भागात पाहू पुन्हा हिंदू कोड बिल. भेटू पुढील भागात.